जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या समृद्धी मंथन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आहे माझा ट्रॅव्हल लुक, कशी दिसते सांगा.
मी पण घेऊ ना मी.
हा, गाडीत जागा नाही ना, गाडी फुल आहे. हो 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 हो, फोन करतो. होय का? मग ती बॅग ठेव ना, हे ते नंतर घे घ्या आता.
ही ही वाली ठेवते.
हां, हे घे.
कशी दिसते मी? एवढं सारं दिलंय माझ्या हातात.
घरातील मी सगळं आवरून येईपर्यंत, फॅन लाईट्स वगैरे बंद करून येईपर्यंत ज मुलींनी साहेबांनी बॅग्स वगैरे खालती आणल्या, गाडीमध्ये व्यवस्थित त्या ठेवल्या. त्यानंतर आम्ही गाडीचं पूजन केलं. दूरच्या प्रवासाला निघताना शक्यतो आम्ही असं गाडीचं पूजन करूनच निघतो. श्री गणेशाचं पूजन केलं.
महिन्याचं त्या महिन्याचं बिल त्या ह्याच्यात असते, त्या महिन्यातच असते.
सद्गुरू माऊली सोबत असतातच, त्यामुळे प्रवास सुंदरच होतो.
हां, तसंच असते बिल सगळ्यांचं. हम्म. हां, हा महिना जरा थोडा होईल इकडे तिकडे असं.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हम्म? चालेल. नाही नाही, सध्या हे केलं आहे आम्ही, आता ह्या महिन्यातलं बघा तुम्ही. हां, चालेल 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 चालेल.
सद्गुरुनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
चला.
आम्ही सगळेजण चाललेलो आहे देवदर्शनासाठी. आम्ही आता मुंबईवरून पुण्याला जाणार आहे. पुण्याला माझे सासरचे सगळेजण राहतात, माझ्या जाऊबाई, सासूबाई, दीर, त्यांच्या मुली वगैरे. तर आम्ही सगळेजण मिळून देवदर्शनाला जाणार आहोत. आमच्या आईंची खूप दिवसापासूनची इच्छा होती की देवदर्शनाला जायचं, पण सगळ्यांच्या सुट्ट्या, काय अडचणी, त्यामुळे एवढे दिवस ते जमून आलंच नाही. पण आता ह्या सुट्टीत तो योग आलेला आहे आणि आम्ही सगळेजण चाललो आहे पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर वगैरे असा आमचा प्रवास होणार आहे. तर पहिले आम्ही पुण्याला जाणार, तिथं जेवणार, आराम वगैरे थोडा वेळ करणार आणि थोडं उशिराच आम्ही पंढरपूरला जायला निघणार आहे. आणि आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आज आहे रामनवमी, त्यामुळे सुट्ट्या पण आहेत आणि आता मुलांनाही शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे कदाचित एवढं ट्राफिक असेल. सॅटर्डे संडे तर ट्राफिक नेहमीच असतं, पण आज रामनवमी बुधवार असूनसुद्धा एवढं ट्राफिक झालेलं आहे आणि रस्त्याने हा ट्राफिकचा आनंद आम्ही घेत घेत पुढचा प्रवास करत आहोत. तुम्ही बघू शकता ट्राफिक किती आहे.
त्यामुळे मुंबईवरून पुण्याला जाईपर्यंतच आम्हाला किती वाजणार आहेत माहीत नाही, पण प्रवासाचा आनंद तर आम्हाला नेहमीच असतो. मुली पण खूप उत्सुक असतात आणि आवडता पॉईंट रस्त्याने म्हणजे त्यांना बोगद्यामध्ये गाडी आली की खूप मजा वाटते माझ्या मुलींना. रात्रीचं हे दृश्य इतकं सुंदर, ट्रॅव्हलिंग, लायटिंग्स, आकाशात चंद्र तारे असं सुंदर सर्व दृश्य आहे आणि या दृश्याची मजा घेत घेत आम्ही हा प्रवास करत आहोत. तळेगाव टोल नाक्याच्या पुढे थोडासा आम्ही ब्रेक घेतला आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. सुळकाकीच्या इकडे जाऊ शकता तुम्ही,
सवे रावेत स स दिसला.
रावेत सुनील मामा, सूरज मामाकडे पण जाऊ शकता.
सुनील मामा, सूरज मामा.
आणि अशा प्रकारे आम्ही पुण्याला पोहोचलेलो आहे. पुण्यामध्ये एंट्री.
आमच्यासाठी पुणे एक गाव आहे. तसं नाही का ते जवळ जवळ घर असतात, तसं पुण्यात गेल्यावर सगळी लोक भेटतात.
छान असं डेकोरेशन केलंय बघ ना. आम्ही येणार आहे स्पेशल म्हणून.
आणि आम्ही रात्री दहा वाजता पुण्याला पोहोचलो. दीर जाऊबाई ज्या सोसायटीत राहतात तिथं रामनवमीनिमित्त कार्यक्रम होता, त्यामुळे वातावरण गजबजलेलं होतं. पुण्यामध्ये आमचे बरेच नातेवाईक आहेत, त्यामुळे मुली म्हणतात की आम्हाला गावी गेल्यासारखं वाटतं मम्मी, कारण माझ्या नंदा, मावशी, परत माझ्या मैत्रिणी असे बरेच जण आहेत तिथं, त्यामुळे सगळ्यांशी भेटणं होतं कधी पुण्यात वगैरे गेलो आम्ही की, त्यामुळे त्या खुश असतात पुण्यात गेल्या की. आणि रामनवमीनिमित्त कार्यक्रम असल्यामुळे वातावरण पण खूप छान होतं आज. पुण्यामध्ये पाऊस पडला होता काल पण, आदल्या दिवशी पाऊस पडून सुद्धा कार्यक्रम खूप छान झाला. आणि आज रामनवमी असून सुद्धा आम्हाला दर्शन दिवसभर काही घेता आलं नाही, पण आज आमच्या नशिबातच होतं की दर्शन आम्हाला मिळणारच होतं. त्यामुळे या सोसायटीत आम्ही त्या मंदिरामध्ये गेलो. मंदिर अतिशय सुंदर होतं. राम, लक्ष्मण, सीता अशा तीन मनमोहक अशा मूर्त्या होत्या. मुलींनी आम्ही दर्शन घेतलं. सकाळी रामाला पाळण्यात घातलेला झुला वगैरे तिथं होता, तोही त्यांनी बघितला. आणि त्याच मंदिरामध्ये एक गणपतीची मूर्ती पण होती. मूर्ती अतिशय छान आणि मोठी अशी होती, तिथंही आम्ही दर्शन घेतलं. खूप प्रसन्न वाटलं. रात्रीचे दहा वाजलेले असून सुद्धा मंदिर गजबजलेलं होतं. महाप्रसाद दुपारी होता, पण लाडूचा प्रसाद सगळ्यांना ते लोक देत होते. आम्ही तो प्रसाद घेतला आणि मग मी गेली घरी. आई माझी वाटच बघत होत्या. आम्ही आहोत चंदगडचे, त्यामुळे आई आणि मी दोघी जणी आम्ही चंदगडी भाषेतच बोलतो. सासूबाई, आई सासूबाई.
तुझी फेवरेट गोष्ट.
आई कुठे जाणार आम्ही सांगा आता. आई कुठे जाणार आता सांगा.
हं? एका पंढरपुरात काय कोल्हापुरात.
कुठे? पंढरपुरात.
हां
पंढरपुरात जाणार आता.
हां
जाऊया ना?
हां हां.
आ पंढरपुरात जाऊया का पहिला तुळजापुरात जाऊया?
कुठे?
तुळजापूर.
विजापूर.
तुळजापूर.
होय, कुठे काय कुठे म्हणते तिथे चला.
तुळजापूर माहित नाही?
नाही माहिती.
मग काय बघितलं नुसतं पंढरपूर तेवढं. पंढरपूर तेवढं
अगं बाई,
हो होय होय होय.
बघितलं की काय? आ पंढरपूर बघितलं की
पंढरपूर तेवढं बघ, म्हातारा असताना आळ.
याच्यावर असं व्हिडिओ करायचं आणि ते टाकायचं मोबाईलवर, मग दिसतंय ते.
हां होय ना.
हा आई बारक्याच मार्क केवढे पडले
हां नाही ते बघ आणले ना त्या दिवसा घेऊन जा म्हटलं ते का माच काय माहिती. खरं पा सहा महिने पोचवल्याचा फायदा तरी केला नाही पडले ते का मार्क ते कितके काढले मार्क पडले काय माहिती.
सांग.
मार्क नाही आहे त्यात.
शेराय शेराय उत्तम.
सहा महिने नेऊन पोचवलं त्याचा फायदा झाला बा. कितके पडले?
हम्म छान पडले, छान पडले, उत्तम प्रगती आहे. या इकडे. रोज फोनवर बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्षात आई आणि मी आता खूप दिवसांनी भेटलेलो. त्यामुळे आई शिवण्याचं कौतुक सांगत होत्या. मी रोज तिला शाळेत सोडत होती, तिला किती मार्क पडले, शाळेत सोडल्याचा फायदा झाला की नाही. किती छान होतं ते सगळं. कारण आजी आजी असते, नातवंड किती लहान मोठे असू दे तिला नातवंडांचं कौतुक असतंच. मुलींची शाळा चुकू नको, त्या शिकून खूप मोठ्या होऊ द्या, अशा सारख्या मला सांगत असतात त्या.
मातोश्री आपल्या रत्नांचे पाय दाबत आहे.
गाडगे काय
त्यातल्या मो तर इथे आमची शौर्या लोळत आहे. मम्मीला पण खूप झोप येत आहे इथे. आई आपलं आपली दुनियात आहे.
गाडी झोपणार सगळे.
ही शौर्याने शौर्य नाही सॉरी शौर्या मस्त खेळत आहे. शिवन्या आणि काका लोळत आहेत. आणि इथे स्वरा आणि मी.
आणि मी सुद्धा.
आम्ही आता पुण्याला आहोत. येऊन इथे सगळ्यांनी छान आराम केलं, सगळे जेवले आणि आता साडेबारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे पंढरपूरला. पहाटे किती वाजता पोहोचणार आहे माहीत नाही. सी एन जी वगैरे गाडीत भरून निघेस तोपर्यंत आम्हाला वेळ होणारच आहे. मेंबर आमचे बाहेर पडाले एक एक.
हाय. इकडे येऊ नको. व्हिडिओ घेऊ.
शिवन्या ये इकडे, तुझ्या डॉलीला घेऊन चालले. शिवन्या डॉलीला घेऊन चालले.
पैसे किती ठेव घरात, गाडीत नको.
सगळे तयार? आई आमच्या तयार, साडी नेसून छान. आणि किती मेंबर राहिले? शौर्या आणि छोटा छोटा बच्चा कुठे गेला माझा?
ये देखो.
ए आम्हाला छोटा बच्चा.
चला बघा कोण कोण दिसतात. ए चिल्लर, लाईट ला लाईट लावा पाठीमागची.
आता घेता का ते?
साहेब एक स्माइल द्या.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे सर्वांना,
दिसायलात काय भाऊ then.
ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. झालं काय?
पाऊस पडला पुण्यामध्ये.
विठ्ठल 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 विठ्ठल
दिसायले.
एकटीच म्हणते का?
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता रात्रीचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. आता सकाळी भेटू थेट पंढरपूरमध्ये. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या, समृद्धी मंथन पाहत राहा. धन्यवाद.
Bye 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 bye. असा हात फिरव. तू कर.
Bye bye, good night.
Good night
everybody.
Second day of Pandharpur, first day of Pandharpur.
उद्या पंढरपूरमध्ये भेटू. शिवन्या कुठे आहेस तू?
मागे.
कुठे आहे शिवन्या?
खिडकी जराशी खाली आहे. हे बघ, हे काहीतरी अडकलंय.
पाऊस चालू झाला.